So hello guys, welcome to my new blog. तर कालचा ब्लॉग बघला असेल फार्म हाऊसचा शॉपिंगचा.
लावलं पाण्याच्या लवरचं सॉंग लावलं.
आज चाललो फार्म हाऊसला. ही बॅग घेतली नाही, यो भैयू फुल टाकलाय, यो पण लय टाकलाय, कारण की गरमच एवढा होतं, लय गरम होतं, घामाघूम बामण डोंगरी होता अक्षरशः. ते पण आलेला आहे फायनली शिंदे आणि शिंदेचा भाऊ नाद करायला घेतले नाद. तिने मस्त माझा फेवरेट रुमाल लावला डोक्याला.
फेवरेट गाणी पण लावली सांग ना.
काय बोलतोय? हे बघ गाणी. यशनी चड्डी ठेवलेली सुकाला बाहेर कावलावर, तर आता घेऊन आला तो. इकडे रिओ भरायला घेतलं पिशवी. शिंदे शिंदे आणि भैयू. यश इकडे काय करते काय माहिती. सगळा सामान इथे यश संचयित आहे, बघू शकता. हे फुल नाचतान. अजून एक मेंबर आलाय आमचा प्रथम पाटील म्हणून. हे सगळं फुल एन्जॉय करतो आम्ही, नाचता फुल नाचता. एक फोडली रिओ ने सगळा ते एक एक गोड मारतील, मी पण एक गोड मारीन. गरम होतं म्हणून मी उघडा झाले, बाकी काय विषय नाही. लव you.
ऐक त्या अक्षर.
सामान सगळं नाही तो इको मध्ये टाकायला. ही सगळी पोरा. ए शिंदे फुल राडा करणार का आज फार्म हाऊसला? हा भाई वाट लावू. फायनली आता इको मध्ये बसलो, सगळा सामान वगैरे टाकला माग. प्रथम काय म्हणा सोर नाही, नुसता आवडतंय अक्षरशः.
भाऊ चल ब्लॉग पाहिजे. अरे भाई मित्र आहे भाई आपला, खास मित्र आहे भाई ह्यो.
विषय का हे अजून आलं, तिघा जण आलं, तिघा जण आलं, त्यासाठी वाट लावून टाकू.
हे तिथे तो आमचा
आता बसाचा प्रश्न पड, कुठं कोण बसाचा काय प्रश्न पडल आता.
ऍडजस्ट करा आता.
हे बघ चेंदू मेंदून चालले अक्षरशः, चेंदू मेंदून आहे बघा.
चेंडू चपला नंतर बघू.
शिंदे शिंदे एकटाच पुढे बसले, किंग आहे शिंदे.
शिंदेला मागे घेतला दाबून आपण.
काय बोलाव
खतरनाक नाही, सगळं मिक्स आहे.
अक्षा, ए अक्षा, 12वीचं ऍडमिशन झाला का?
हॉट आहे ना अक्षय?
हा
नापास आहे तो.
थांब ना. अक्षय कुठे झालो आपण? हा?
फोमस.
कुठे
फोमस फार्म हाऊस. फार्मस.
आता आलो इथं फार्म हाऊसच्या इथं, पण काय आम्हाला वाट नाही भेटत. नक्की हो फार्म हाऊस आहे का इकडे फार्म हाऊस आहे? पोरा गेल्या बघायला. बघू आता काय विषय. इकडून मारण्याचं पाय दुखलं, चेंदून मेंदून आलो ना अक्षरशः. हे कुठला सायरा फार्म हाऊस आहे ह्यो, आणि इकडं आमचा फार्म हाऊस आहे वाटतं. फायनली फार्म हाऊस भेटला आम्हाला. आता इको येतं आमची, बोलवले इको आली आली, इको पण निघली. फार्म हाऊस तो लावलो, बघू द्या आता स्विमिंग पूल कसं आहे, पाणी नाही भरलाय का बघू द्या. आला पहिले स्विमिंग पूल पाहिजे. ओ येस, सो नाईस. सार्थक म्हात्रे सुद्धा आलेला आहे, पण त्यावरात नाही रे भाई तुझा दोस्त इथं. हा यो दग सुद्धा आलेला आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा. लय डेंजर आहे शाळेतला एकदम डॉन.
सरप्राईज कर, सरप्राईज.
सरप्राईज.
मुंबई कसली क्लास आहे, पेंटिंग एक नंबर. स्विमिंग पूल पोचल्या पोचल्या, बॅग वगैरे ठेवल्या, सगळी घसारली इकडं रूम मध्ये डायरेक्ट. एसी आहे का रे? एसी नाही. आता कपडे वगैरे काढले ना, जातो आता पूल मध्ये. चलो let's go. घे घे घे, शिंदेला घे, शिंदेला घे, शिंदेला घे. वर वर घसलो घसलो, डायरेक्ट घसलो का, डायरेक्ट घसलो. ढकाल हा ढकल. ही घसलो घसलो, मयूरच घसलो. जा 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 जा, घसलो.
लागा चल नाही का, चल नाही, गडी का गडी का चला. या काय झाला? लय वाईट सीन झाला, लय वाईट हो, लय वाईट का चालला, स्वतःच का चालला. आम्ही पण नाही कसलो त्याला, स्वतःच का चालला. म्हात्रेनी घेतला साऊंड लावायला, पण साऊंड काय त्याला लागत नाही, कारण की इथं दिसत नाही ना ब्लूटूथचा, म्हणून लपडा होता. बघू आता तरी पण मी ट्राय करतो, बघू लावतो. मोबाईल लावतो तो सर चार्जिंगला, तो सर पाहून घेतो ना, नंतर काय बाकीची मजा करायची आहे ते दाखवीन काय तुम्हाला काय करू ते. आता सगळं भरलेलं आहे, तिथं पण भरलाय, तिथं पण भरलाय. कुठे सॉकेट? सॉकेट खालीच नाही कुठं का असलं तर नाही यांचे. हे बघ, आहे आहे आहे, इथं आहे. लय पावतानी, लय पोरा पावतान, बेकार पावतान नाही. याचा फोन डायरेक्ट पाण्यात टाकलेला. हे बघ, कुठला रे फोन आहे तुझा?
15.
15 काय नाही. मी सहज फोन पाण्यात टाकला, तो लय लय घाबरतोय, ह्यो, ह्यो लय घाबरतोय, एवढा घाबरतोय ना फोन पाण्यात टाकला 15 असून तर लय घाबरतोय. आता बघू आम्ही प्रिन्स आणि मी चालू फार्म इथं आतमध्ये, बघूया ना काय चहाला खाव्याला आहे का. आणि तुम्हाला फार्म हाऊसचा टूर देतो थांबा, कसा आहे कसा नाही बघा आता. यो हॉल बघूया कसला सुंदर, इथं सॉकेट आहे, यो किचन बारीकच्या बारीक मस्त फ्रीज आहे, फ्रीज मस्त व्यवस्थित झाले.
असा याच्या आधीच
यो काय की याला काय बोलतो मला नाही माहिती. इकडं मांडे इंड नाही. यो सगळा आमचा संसार. रूम दाखवतो, रूम ही एकच रूम आहे का रे प्रिन्स? ही एक रूम आहे, क्लास आहे, बास होईल.
मला असं समजलं का दोन आहेत.
मला पण समजलं दोन आहेत, कारण की आपल्याला फोटो आठवले त्याच्यात दोन होत्या.
दोन ती तो आमच्या मामाचा फार्महाऊस होता दोन.
हो सॉरी सॉरी. हे आरसा बघ कसला क्लास आहे या काय याच्या आतमध्ये. हो सो नाईस.
<laughs> तर पोरींचे काम आहे.
पोरींचे गाव कसलं दिसतो ना आपण. पेंडी ना दे का तू जायला, मी झाड आहे, तू पण काटका जरी आहे. हा यो साऊंडचा काय काम आहे जायला, यो साऊंड लागला नाही म्हणजे.
काही काम नाही तर द्यावा टाकून असं.
फोड फोड रिओ फोड रिओ फोड चोरून आम्ही रिओ फोडतो. एक हिरवी नको, हिरवी नाही चांगली लागत, ब्ल्यू वाली घे.
लाल का?
ए अक्षय भाई ऑन फायर, नाचो रे या. लय मजा झाले, लय मजा झाले फार्म हाऊसला, एक नंबर. कशी मजा आहे रे? चुम्मा आहे बघ, आमच्या व्हिडिओ बनवायचा प्लॅन चालू आहे.
सगळं आता फार्म हाऊस आपला, सॉरी, सगळं आता स्विमिंग पूल मधलं निघलं न बसल्या. बघा कसं आहे सगळं, हे बघा. मग इकडं आता आम्ही जेवण बनवायला घेऊ. किती? 8:30 वाजले. 8:30 वाजता आम्ही आता जेवण बनवायला घेऊ. बघू कसा होतं जेवण, सांगतो तुम्हाला नंतर. एक गोष्ट आमच्या पोरांची एक बरी, चार्जर जास्त काय सॉकेट भरून नाही ठेवते. बघा, इथं पण मोकला आहे. आता मस्त झोपतो मी. जेवण बनवायला घेतील तेव्हा हे करतो, उठतो, कारण की आम्हाला अजून सूर्या काय भेटत नाही. ते सूर्या कुठे आहे आणि काय माहिती बाबा, एक पण सूर्य नाही भेटत. आता ते गेले आणि दुसऱ्या फार्म हाऊसवर सूर्य आणायला. ही गत आली आमच्या बाबा. सो आता आम्ही जेवण बनवलं येतो. पहिले चिल्ली बनवतो मस्त. भैयू मस्त काम पच्चीस करते. ह्यो काय ठेटल्या सारखा बसूनच राहते. मी पण आता मस्त बनवतो. मी पण कसं घरी काय पण बनवता राहते ना, मी पण बनवतो.
प्रोफेशनल कुक आहे.
प्रोफेशनल दोघा पण आम्ही प्रोफेशनल आहोत. सुरुवात झालेली आहे फायनली.
ऐक हे
चायनीज वाला, चायनीज वाला एकदा चायनीज. Wow, so nice. आपेडा आपेडा आपेडा.
ए नको, आग नको. हे काश्मीरी पोटे दोन टाक, एव्हरेस्ट दोन टाक.
चिकन वगैरे इकडे धुवून घातलंय, बघू शकता. हे काय हे बाकी काय कामाचं नाही, ह्यो पण नाही काय कामाचा.
ए एव्हरेस्ट सगळं नको टाकू, दोन ठेव. हे पनीर चिल्ली.
चिल्लीचा पीस झाला तर बनवून आता चिल्ली बनवायला घेतलं.
हे नको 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 नको, कमी आहे.
असं ते कमी मी काय फरक पडतं, आपण पोरच आहोत, आम्ही पोरं खावा, काय फरक पडणार?
हे घे दोन. ए पहिले
काय कशी पण झाली तरी काय काच यायचो. काय बोलतोय?
5000 दे, दार सोडतो आम्ही.
मी आलतो तेव्हा ह्यो होता का आतमध्ये?
चालेल का?
आई सोडली प्रिन्स बाद झाला.
5000 दे, दार सोडतो.
अर्धा तास झाला गेले तू.
हे बघ, एकदा जास्त शहाणपणा पाणी बिणी सगळं बंद करून ठेवू हो.
फायनली जेवायला झालेलं आहे फायनली. आता जेवून घेतो मस्त, एक नंबर. कोणी बनवले हो सगळा? कुठे प्रथमेश भाई? कालच्या ब्लॉग मध्ये पण प्रथमेशनी जास्त मेहनत नाही, झुंबीम नाही करत आज पण प्रथमेशनी भेंडी वाट लावले वाट नाही हो, मी बघ कसं झाले इला बाबा.
माझ झोप नको करू. अरे हे पत्रावली पत्रावली. चेंज मार.
सो आता जेवण वगैरे झालं ना, आता परत पूलमध्ये उतरतो. रिओ घेतली आपण, काही दुसरा पीत नाही.
कॅमेरा एक गोट मारला पाहिजे पण कॅमेरा एक गोट मारला पाहिजे.
रिओ रिओ घेतो. आ नाही नको, कॅमेरा एक घुटबीट नको. आता मस्त पूलमध्ये उतरतो न नंतर भेटतो.
कॅमेरा.
ऐ!
सो आता फार्म हाऊस मधून काय मी फार्म हाऊस बोलतो नुसता, स्विमिंग पूल मधून झाला आता आमचा पोहून वगैरे. आता झोपतो असं ताणून एक नंबर सगळं. यशला जागाच नाही भेटते म्हणून तो बसूनच राहिला बघा. आता आम्ही झोपतो, आम्हाला जागा भेटली, आम्हाला माहिती आहे जागा भेटणार नाही म्हणून आम्ही आलो लवकर बाहेर. गाणी लावल्या, लय आवाज करता नाही.
काय?
पोरा मला झोपून नाही दिला, बाहेर आणला वरच ताण. आता काय काय साऊंड लावून त्या खोलीन वाट लावली अक्षरशः, लय वाईट.
साऊंड दाखव, साऊंड. साऊंड दाखव.
हे बघ अक्षय इथं आता सकाळ व्हायला येईल. वाईड अँगल मध्ये नाही दिसणार, आता दिसेल ओके मध्ये. नाही एकच आहे गाडी, बाकी गाडीत नाही, चालत आल्यावर चालत. मस्त आता झोपलेलो तर याई काय त्याला बाहेरची बादली भरून आणली आणि तीच अंगावर ओतली, आमच्या दोघांच्या अंगावर ओतली. तर बघू जातो अंघोळ धुतो ना घरी. काल सकाळ पाण्यात गेलं सगळं, मी पण पाण्यातच आहे म्हणजे ओवाला आहे मी. लय वाईट आईला पण यांच्या मस्त झोपल्याने झोपून नाही दिला.
डिझेल व्हायला अक्षय तुला.
चड्डी अटकवल्यावरती झारावर चरता तवालाच चरतय. चर चर. आता वाजला एक वाजला ना आम्ही घेतली बुर्जी बनवायला इकडं. इकडं पास्ता चालू आहे, शेडगे बनवतो पास्ता. आम्ही असं टाइमपास बसला, आम्हाला काही जमत नाही म्हणून आम्ही बसलो असंच. हे बघ कसला कांदा कापते बा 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 बाबा. हे हॉटेल होता का रे तुमचा?
हॉटेल आहे भाई.
आहे का? काय नाव आहे?
हा, साईदीप ना भाई, आपला प्रणय,
साईदीप का? साईदीप. मग प्रणय काय?
प्रणय साडेकर.
प्रणय ब्लॉग.
आहा. यो बघ नाही यो यांनी जोर घातले नुसती.
या भाई सारं लय पाणी
फुल पाण्याने फुल, रातभर पण पाण्याने, आत्ता पण पाण्याने.
रास म्हटलं असेल आतमध्ये.
लय वाईट.
एकटाच one man army.
One man army. Shinde काय कामाचा तर नाहीच आहे.
ए, सगळा सामान आणून दिला मी.
काय बास मारतोय.
सगळं आणून दिलं.
प्रिन्सने आणला सगळा. नाही तू बोलतो मी नाही आणला का? पाऊस काय
पाऊस, रापचिक पाऊस पडला.
रापचिक का? आयला कसले एक एक शब्द आता रापचिक चिक.
आपली ती पण शिवलय फेमस झालेली.
कुठली रे?
येडगांड्या, येडगांड्या.
हा पास्ता घाला घेतला भाकरीशी आणि डायरेक्ट भाकरी ठेवली. अरे त्यांचं रे काय आहे का भाकरीशी आला एक नंबर.
मी चमच बनवतो.
काना जे
मग हा हे बघ अंडी अंडी परोठा अंडी याई घेतली बुर्जी खावाला, त्याने पण घेतली.
असं घ्यायचा पास्ता वास्ता भाकरी टाक, भाकर पण खातं का?
आम्ही दोघं पास्ताच खाता हल्ली. पास्ता एक नंबर लागते, एक नंबर. यो सॉस टाकून एक नंबर म्हणजे एकच नंबर आहे. घासावर घास मारतो मी इथं. एक नंबर आयडिया वापरले, डायरेक्ट केलीचा पान आणले ना पास्ता घेतोय. एक नंबर.
सो आता काय झाले माहिती का, आमच्या अक्षा भाईचं झाले ब्रेकअप. तर बघा कसा बसलाय तो आणि सगळी माझ्या घरात सगळी.
टेन्शन मध्ये, टेन्शन मध्ये होतो.
बिंजोड बिंजोड बिंजोड. अखंड भारतातून कोणी पण पोर चालेल.
काय नाही, दुसरी भेटल, दुसरी भेटल, दुसरी भेटल.
जातपात काय बघण्यात येणार नाही.
हा, जातपात काय बघण्यात येणार नाही. कोणी पण जोड द्या, डीएम फॉर ऑर्डर.
काली निली पिवली काय असेल ती जमल.
गाणी शोधा, गाणी शोधा, गाणी शोधा.
आता गाणी लावता हो थोडा.
तेव्हा पोरे असं आहे, चांगला पोरे आहे.
मी आता गाणी लावतो.
व्यसन बिसन काहीच नाही त्याला, 1% जाऊन व्यसन नाही.
कसला ए
सभ्य एकदम.
सभ्य पोरे आहे अखंड भारतात.
आता सगळी निघलो आम्ही. इको पण आली आमची. आता बॅगी वगैरे घेतो न निघतो. इकडे काय बनवलाय तो तसाच ठेवला आम्ही. ते काका बोलता राहू दे बोलतो.
हे घे रे भैयू.
नाही नाही दिसला तू, नाही दिसला. सगळे गेलो पुढं. आता आम्ही दोघाच मागे राहिलेलो, कारण की आमच्या वस्तू राहिलेल्या. वस्तू म्हणजे त्या थोड्या यार पर्सनल आहेत.
पर्सनल आहेत जरा, पर्सनल आहेत.
हा, त्या राहिलेल्या त्या घेऊ होतो आम्ही. वालत टाकलेल्या आता समजून जा. ते बघ, हे पुढे गेल्या धसरून. हे कुठला रस्ता आहे?
तरी माझी पॅन्ट अर्धी ओलीच आहे, दुसरी बॅगी नाही.
बोले का आईला? हा, मायमीनी सगळं सुकवलं पॅनवर. दोन दोन पॅन लावलेले मी. हात करून टाकला. आता जातो इको मध्ये बसतो, तर थेट घरी डायरेक्ट जाऊन झोपतो.
काय रे, उद्या उठा.
डायरेक्ट उद्या उठतो. इकोन बसलो सगळी चेंदून मेंदून आल्यासारखा चाललो घरी.
दम बिदम वाचला आता पूर्ण.
शिंदे, अक्षयबद्दल तुला काय बोलायचे?
अक्षय जुल्ला डबल.
जुल्ला ना?
जुल्ला जुल्ला.
दोन शब्द अजून काहीतरी बोल, चार बोल.
King is back,
दोन शब्द अजून काय नको बोलायला.
हा,
king is back.
त्या किंग is back आहे आणि एकदम आता आनंदी
कॅचअप, आता कॅचअप झालाय.
खुशी बघ, खुशी बघ त्या चेहऱ्यावर किती आहे खुशी.
आनंदी येतो.
बिंजोडचं नाव कॅन्सल केलेलं आहे, बिंजोडचं नाव कॅन्सल केलेलं आहे. आता तुम्ही जोड देऊ नका, आम्ही नाव नाही फिरवणार तुमच्यावर. बस एवढंच टाइम. जोडी जमलेली.
आता आलो आम्ही आमच्या गावाच्या इथं. न याला भाऊशी ते नाही आला वाटतं. न ती सगळी उतरली पब्लिक कोणवर. काही ब्लॉग करायची इच्छा पण नाही, लय दमले. आता घरी जाऊन झोपतो डायरेक्ट. ब्लॉग करतो एंड इथंच. Bye bye, Tada.